नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस पक्षाच्या वतीनं रिक्त पदांच्या निवडीची प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश प्रदेश काँग्रेसकडून आले असून नगर जिल्ह्यात काँग्रेस पक्ष कात टाकून नव्या नेतृत्वाच्या सोबत पुढे जाण्याच्या तयारीत आहे. Ahilyanagar जिल्हा निरीक्षकपदी प्रदेश काँग्रेसनं प्रदेश उपाध्यक्ष शरदभाऊ आहेर यांची नियुक्ती केली आहे. त्यांचा झंझावाती जिल्हा दौरा आयोजित करण्यात आला आहे. नगर शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्षपद गेल्या काही काळापासून रिक्त असून या पदनियुक्तीसाठी काँग्रेस पक्षाकडून आज दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी दुपारी 3 वाजता शासकीय विश्रामगृह Ahilyanagar येथे विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री माननीय बाळासाहेब थोरात तसेच जिल्हा निरीक्षक श्री शरद भाऊ आहेर यांची प्रमुख उपस्थिती होती. नगर शहर जिल्हा काँग्रेस समितीच्या नव्या अध्यक्षाच्या निवडीसाठी ही बैठक अत्यंत निर्णायक ठरणार आहे. इच्छुक उमेदवारांची चर्चा, निवड प्रक्रिया व आवश्यक निर्णय बैठकीदरम्यान घेण्यात आले. यामध्ये इच्छुक उमेदवारांमध्ये दीप चव्हाण, मोहसिन शेख, बाळासाहेब भंडारी यांची नावे चर्चेत आहेत. या पदाधिकाऱ्यांची निवड झाल्यानंतर पक्ष संघटनेला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
आहे हर्षवर्धनजी सपकाळ हे आता नवे अध्यक्ष आहे आमचे. एक केडरमधला माणूस आहे, आयडिओलॉजीचा माणूस आहे, संघटनमधला व्यक्तिमत्व आहे. त्यांनी देशामध्ये काँग्रेस म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांनी देशामध्ये काम केलेलं आहे. वैशिष्ट्य ते आमदार होते, परंतु आमदार झाल्यानंतर सुद्धा देशातले अनेक जबाबदाऱ्या त्यांच्यावर येत असायच्या काँग्रेस पक्षाच्या. ही वस्तुस्थिती आहे. कायम अत्यंत ते अध्यक्ष राहिलेले जिल्हा परिषदेचे, तर आता त्यांनी आता हे सगळं पुन्हा एकदा गतिमान करण्याला सुरुवात केली. आता इथे मोहनदास जोशी आलेले आहेत, ते औरंगाबादला चालले, सगळ्या पूर्णपणे मराठवाड्याच्या अध्यक्षांची बैठक ते घेत आहेत. अशा पद्धतीनं सगळी गती आलेली आहे. तुम्हाला काही काळामध्ये काँग्रेस पुन्हा एकदा जोमानं उभी राहिलेली दिसेल. शरदराव आलेले आहेत. शरद आहे हे साधारणतः कार्यकर्त्यांशी बोलण्याकरता आलेले आहेत. जिथं जिथं काही गॅप्स असतील ते भरून काढणं हा उद्देश त्यांचा आहे आणि त्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रात ही प्रक्रिया चालू आहे. त्या लवकरच ह्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या भरलेल्या आपल्याला दिसतील, कामाला सगळे लागलेले दिसतील.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक रचना ही मजबूत करण्यासाठी आणि त्या ठिकाणी काही जिल्हा अध्यक्ष, काही तालुका अध्यक्ष, काही महानगरपालिका क्षेत्रातील अध्यक्ष असे जर बदल करायचा असेल त्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने निरीक्षकांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मत जाणून घेऊन त्यावरती काही बदल करायचा असेल तर तो करण्यासाठी आजचा हा दौरा नामदार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये आज नगरमध्ये होतोय आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदेशानं आज आम्ही नगरमध्ये कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. या ठिकाणी नवीन अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी नेमण्याची प्रक्रिया ही आता सुरू होऊन त्याचा अहवाल प्रदेश काँग्रेसकडे जाऊन लवकरात लवकर त्याचा निर्णय घेतला जाईल.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आपल्या Ahilyanagar जिल्ह्यासाठी निरीक्षक म्हणून श्री शरदभाऊ आहेर यांची नेमणूक केली आणि आपल्या Ahilyanagar जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची ज्या रिक्त जागा आहेत त्यामध्ये नगर शहर जिल्हाध्यक्षपद हे बऱ्याच दिवसापासून रिक्त आहे. ते रिक्त पद जागा भरण्यासाठी किंवा त्याची नेमणूक करण्यासाठी आज इथं आपण जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक बोलवली होती. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे नेते बाळासाहेब थोरात साहेब हे मार्गदर्शन करणार होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचं कामसुद्धा थोड्याच वेळात आता चालू होईल. नगर शहरातले जेवढे इच्छुक असतील ते सगळे त्यांच्या शिष्टमंडळासकट भेटी घेतील नेत्यांच्या आणि याचा अहवाल प्रदेश काँग्रेस कमिटीकडे पाठवला जाईल आणि एक थोड्याच दिवसामध्ये नगर शहर जिल्हाध्यक्षपद हे आपल्याला अध्यक्ष मिळालेले दिसतील. तसेच पूर्ण जिल्ह्याचा दौरा आम्ही नियोजित केलेला असून प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक तालुक्यामध्ये काँग्रेसची संघटना, त्याचा आढावा बैठक, काँग्रेस संघटना वाढण्यासाठी जे जे उपाय करावे लागतील ते ते उपाय कशा करता येतील त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन निरीक्षकांच्या सोबत आम्ही बैठका घेणार आहोत आणि काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. त्याचबरोबर तुमची संविधान बचाव रॅली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही रॅली काढायची असं ठरवलेलं आहे आणि त्याचं नियोजनसुद्धा आम्हाला प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन करायचं आहे. आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने ज्या ज्या ठिकाणी ह्या रॅली आयोजित केल्यात मोठमोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातून काही प्रतिनिधी आपल्याला पाठवायचे, त्याचासुद्धा आढावा आज आम्ही घेणार आहोत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.